नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या भावाचं चॅनल महाराष्ट्राचं चला तर आज आपण जाणून घेणार आहोत कांदा आणि माकाचे बाजार महत्वाची अपडेट आज जर बघितलं तर एलोपॅथिक गोळ्या केमिकल युक्त गोळ्या खाऊन आज लोक जगत आहे नको ती परिस्थिती वडवलेली आहे डायबेटीस शुगर कॅन्सर बीपी हृदयरोग केसांची समस्या चेहरे समस्या त्वचेच्या चे समस्या या सगळ्यांवरती आज ऍलोपॅथिक च्या गोळ्या खाऊन किडण्या खराब होणं लिव्हर खराब होण नको त्या गोष्टी उद्भवणं सांधे दुखणं पण यासाठी एक अप्रितिम उत्तम उपाय आपण देतोय स्पिरुलिना टॅबलेटच्या फॉर्म मध्ये तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल स्पिरुलिना आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना अवेअर करतोय नक्कीच जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः नातेवाईक मित्र परिवार कोणामध्ये जर एसिडिटी बीपी शुगर हृदयरोग कोलेस्ट्रॉल वजन जास्त झालंय अनेमियाची समस्या म्हणजे रक्त कमी होणे केस समस्या त्वचे समस्या अशा असंख्य समस्या जर असतील तर नक्कीच स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे हर्बल प्रोडक्ट आहे शेतीमध्ये पाण्यामध्ये तयार होणारा आहे आणि याच्यापासून कुठलाही साइड इफेक्ट नाही आणि एकदम तुटपुंजा पैशामध्ये येणारी वस्तू एक महिन्याचा डोस साधारणतः एक, एक चारशे रुपयापर्यंत जातो आज शुगर बीपी पी डायबिटीस सगळ्या गोळ्या सात ते आठ हजारामध्ये जात आहे लक्षात घ्या महिन्याला नक्कीच जर तुम्हाला लाईफ टाइम दहा पंधरा वर्ष जास्त जगायचं असेल सदृढ निरोगी जगायचं असेल तर स्पिरुली नाही हे तुमच्यासाठी आहे दिलेल्या नंबरवरती संपर्क करा मार्केटचा व्हिडिओ कंटिन्यू करा धन्यवाद थँक्यू सो मच जय हिंद जय महाराष्ट्र पंचवीस पन्नास एकावन्न पंचाहत्तर नव्याण्णव दोन हजार रुपये रुपये दहा रुपये

एकवीस पन्नास एकावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अं एकवीस सत्त्याण्णव रुपये एकवीस सत्त्याण्णव दोन हजार रुपये दोन हजार कोणाचे एक्कावन्न पंच्याहत्तर किती ऐंशी अक्याऐंशी दोन दोन पंच्याऐंशी नव्वद्याण्णव एक नव्याण्णव दोन पंच्याण्णव शहाण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव दोन हजार सत्त्याण्णव नऊ रुपये पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एकवीस तरुण झाले एक दोश चौऱ्याण्णव एकवीस चौऱ्याण्णव रुपये पेटी बर एक दोन रुपये पन्नास जर पन्नास रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपया

पन्नास बावीसशे अकरा बावीकरा बारा ब तेरा हजार चौदा पंधरा हजार सोळा సత్ర అడ్రస్ 200 రూపాయలు ఇది భవిష్య భవిష్య 200 రూపాయలు కరకిది एकवीस तीस एकवीस तीस रुपये पंचाहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्याऐंशी एक्याऐंशी एकवीसी त्र्याऐंशी एकवीस पंच्याऐंशी एकवीस शहाऐंशी रुपये सत्याऐंशी एकवीस सत्त्याऐंशी एक दोन अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंचान्न शहाण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव சத்தம் <coughs> <coughs> नऊ हजार रुपये रुपये पंच्याहत्तर रुपये रुपये एक्याऐंशी रुपये रुपये नव्वद रुपये चौऱ्याण्णव पंचान्न रुपये नव्याण्णव एकवीसशे एक रुपया दोन रुपये एकवीस पाच रुपये सहा रुपये सात रुपये एकवीस आठ रुपये नऊ रुपये दहा रुपये बारा तेरा चौदा एकवीसशे वीस रुपये एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस एकवीस पंचवीस दोन एकवीसशे पंचवीस रुपये केला